ही माऊली आता यांच्या घरातून निघून गेली. डोळं कोणाकडे? भगवंताकडे आहे. तुझं पाहता सामोरे. आता देवा माझी दृष्टी माघारी फिरणार नाही, पण चित्त कुठे आहे? हा, लेकुराचे हित, या बाळाचं कल्याण व्हावं, मुलींचं कल्याण व्हावं, नातवंडाचं कल्याण व्हावं. लेकुराचे हित, या मुलाचं हित झालं पाहिजे. वा हे माऊलीचे चित्त, चित्त मात्र हित आहे. आईशी कळवळ्याची जाती करीला भावीन. लवकरात लवकर आईनं कधी आपल्याला लेकराला सोडू नये, फार त्रास होतो. आई जर आपल्या जीवनात निघून गेली तर फार त्रास होतो आणि तो त्रास घरात सांगता येत नाही. जो हुशार माणूस असेल का नाही, लईच आईची आठवण येते, आलो मी रानात म्हणणार, ते रानात जाणार, कुणी नाही असं बघायचं, एकदम वड्यात अंधारात बसायचं आणि आई हाक मारायची, आई. त्या आईची आठवण आल्यानंतर इतक्या जोरात तो हाक मारतो की ती आर्त ध्वनी आईच्या कानापर्यंत पोहोचते आणि हळूच वारा लागत आपल्याला वाटतं आली माझ्या वाऱ्याच्या रूपानं आई जवळ येते लेकराच्या आणि सांत्वन करते. पण त्या लेकराच्या मुखात ना अभंग निघतो. सोडून या गेली आई आम्हाले कराना, सोडून या गेली आई आम्हाले कराना, आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला, सोडून
या गेली आई आम्हाले कराना, सोडून या गेली आई आम्हाले कराना, आई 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 म्हणू कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला.
आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, कष्ट केले फार.
आई आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, कष्ट केले फार.
सोडून या गेली कशी आपला परिवार, सोडून या गेली कशी आपला परिवार, सोडून या गेली
आई आपला परिवार, सोडून या गेली कशी आपला परिवार.
आनंदाचा दिवस याच्या वेळेला जर आई वडील घरात निघून गेले ना, पण ती पोरग तसं असलं पाहिजे बरं का. ज्या मुलाला कळले की दोन खांब आपल्या घरात आहेत, एक बाप आणि एक आहे, हे सोन्याचं खांब असते. हे दोन कशाचं आहे? ते सोन्याचं खांब आहे तो. हे दोन सोन्याचं खांब गेलं का नाही की ती मुलगा अनाथ होतो, अनाथ होतो. ज्यांचे आई वडील गेले त्यांनी कुठेतरी वारकरी संप्रदायामध्ये डोकवा, माळ घाला. ज्यांचे आई बाप गेले त्यांनी भगवंताला आई बाप मानायचं. कारण नाथबाबांनी सांगितले, माझे माहेर पंढरी, माझे माहेर.